नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका घराच्या स्वरूपात. बघू शकता या व्हिडिओमध्ये या घराची प्लॉट साईज आहे 900 स्क्वेअर फूट आणि घराचं बांधकाम आहे जवळपास 1300 स्क्वेअर फूट. या घरामध्ये खाली 1 BHK आणि वरती एक बेडरूम असं 2 BHK प्रशस्त घर 900 स्क्वेअर फूटमध्ये विक्री आहे. या घराची किंमत 49 लाख रुपये. बघू शकता या घराच्या समोर कार पार्किंग, 2 ते 3 टू व्हीलर बसेल इतकी जागा, वरती सिलिंगला PVC केलेली आहे. या घराच्या वरती जाण्यासाठी बाहेरूनच पायऱ्या आहे. बघू शकता या व्हिडिओमध्ये तुम्ही या घराला पांढरी सिलिंग प्लस कत्ती सिलिंग PVC केलेली आहे आणि यामध्ये सुंदर असे लाईट बसवलेले आहे. घरात एंट्री करताना दोन साईडचा दरवाजा आपल्याला पाहायला भेटेल. घराच्या हॉलमध्ये आला असता वरतं POP केलेली आहे, ज्यामध्ये 4 कलरचे लाईट टाकलेले आहे आणि समोर बघत आहे TV panel. सुंदर अशा डिझाईनमध्ये आपल्याला या ठिकाणी TV panel पाहायला मिळत आहे. हॉललाच लागून किचन आहे. किचनमध्ये आला असता किचन ट्रॉल्या आपल्याला या व्हिडिओमध्ये दिसत आहे. किचनमध्ये पण आपल्याला POP पाहायला मिळत आहे. या POPमध्ये जवळपास 4 लाईट आणि एक फॅन बसवलेला आहे. बघू शकता तुम्ही किचन वटा. किचन वट्यावरती एक स्टीलचं बेसिन बसवलं आहे. त्याच्यावरती हे 2 नळ आपल्याला पाहायला मिळत आहे. किचन वट्यावरती जवळपास 5 ते 6 फूट टाईल्स बसवलेले आहे. टाईल्सचा कलर हिरवा पांढरा आहे आणि किचनमध्ये 2 सज्ज आहे, जेणेकरून तुम्ही आपल्या घरातील सामान या ठिकाणी ठेवू शकता. किचनलाच लागून दरवाजा आहे जो वॉशिंग एरियात जाते. अशा प्रकारे वॉशिंग एरिया आहे. या ठिकाणी तुम्ही कपडे, भांडे घासू शकता. बाजूलाच कॉमन संडास बाथरूम आहे. तर बघूया कॉमन संडास बाथरूम. या ठिकाणी एक छोटं बेसिन बसवलेलं बाहेर. हे आहे कॉमन संडास बाथरूम भारतीय पद्धतीचं. तर अशा प्रकारे 2 BHK प्रशस्त घर, खाली हॉल, किचन, बेडरूम आणि वरती एक बेडरूम असं 2 BHK प्रशस्त घर 49 लाख रुपयामध्ये विक्री आहे. या घराचं लोकेशन आहे मंगलधाम परिसर, अमरावती. ज्यांना कोणाला हे घर विकत घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. तर अशा प्रकारे हे घर आपण या व्हिडिओमध्ये बघितलं आहे. 2 BHK घर आहे. प्रत्येक ठिकाणी आपल्याला POP पाहायला मिळत आहे.
तर ज्यांना कोणाला हे घर आवडलं असेल किंवा विकत घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे 8806038950. ह्या घराच्या समोर महत्त्वाचं म्हणजे ओपन स्पेस आहे आणि या ओपन स्पेसमध्ये मोठं मंदिर बनणार आहे. तर नॅशनल हायवेला अगदी लागून हे घर आहे. तर या घराच्या विक्रीसाठी संपर्क नंबर आहे 8806038950. कॉल करा या नंबरवर आणि पटकन हे घर विकत घ्या. धन्यवाद.